हे पहा, अग्निवीरची भरती जवळ आलेली आहे. आपण पाहत आहोत हे सर्व विद्यार्थी अग्निवीरच्या लेखी परीक्षेमध्ये पास आहेत आणि आता उद्याच्या 16 तारखेला, 18 तारखेला, 19 तारखेला या आणि काही 17 तारखेला असं वेगवेगळ्या तालुक्याचे काही विद्यार्थी आहेत, त्यांचं फिजिकल हे नगर इथं होणार आहे आणि त्या फिजिकलमध्ये हे सर्व विद्यार्थी हे एक्सलंट पर्ची मारणार आहेत. कारण का आज आपण आता त्यांचा टायमिंग काढणार आहोत. आपण पाहणारच आहोत की यामध्ये जवळपास 80% विद्यार्थी हे एक्सलंट पर्चीमध्ये येणार आहेत. कारण का त्यांनी सराव खूप चांगल्या पद्धतीने केला आहे. 1600 मीटरसाठी त्यांनी जवळपास ह्याच ट्रॅकवर 20-20, 22-22 राऊंड मारून आपल्यामधला स्टॅमिना जो आहे तो टिकवून ठेवलेला आहे. आणि अशाच पद्धतीनं येणाऱ्या 16 तारखेला जे काय पुणे BRO मधले विद्यार्थी असतील त्या सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या चांगल्या पद्धतीचा टायमिंग द्यावा आणि आज या विद्यार्थ्यांनी सुद्धा, ज्ञानदीप अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आउट ऑफ मध्ये येण्याचा प्रयत्न करावा. त्यांना 1600 मीटरच्या खूप खूप शुभेच्छा.
चालूच राहून देऊ सर व्हिडिओ, असंच असं चालू राहून देऊ ना.
चालूच राहू दे.
हा, एक मिनिट झालाय सर ह्याच्यात. नाही, बंद नाही, तुमच्यात बी घ्या सर ह्याच्यात 2 मिनिटं झाले. काय तिथं ठेवलेलं तिथं आपण त्या ह्याच्यावर ते गोळा फेकते त्याच्यावर.
हे पहा, आपण पाहत आहोत की आत्ता पहिल्या राऊंडला मुलं सुटलेले आहेत आणि पहिला राऊंड त्यांचा कंप्लीट होताना दिसत आहे. कारण पहिला राऊंड त्यांचा 55-56 सेकंदाच्या आसपास पूर्ण होईल. त्यामध्ये तसा स्टॅमिना त्यांनी चारही राऊंडला टिकवून ठेवणं गरजेचं आहे. 400 मीटरचा राऊंड आहे आणि आपण पाहत आहोत 1 मिनिट 2 सेकंदामध्ये राऊंड कव्हर झालेला आहे. पहिल्या 5 विद्यार्थ्यांचा 1 मिनिट 7 सेकंदाच्या मध्ये आलेले आहे. पाहत आहोत आपण. चल रे, चल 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 चल, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे. 2 सेकंद जास्त लागलेत बघा पहिल्या राऊंडला. सेकंद कव्हर करा, चला लवकर. शाबास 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 माने, चल पुढं दिगोळे चल. दुसऱ्या राऊंड कडे आगेकूच करताना दिसत आहेत, कारण आपण पाहत आहोत या पूर्ण विद्यार्थ्यांना येणाऱ्या भरतीमध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीनं गुण घेऊन त्यांचं आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मोठी संधी निर्माण झालेली आहे. आणि येत्या 16 तारखेला नगर इथं, अहिल्यानगर इथं सर्व विद्यार्थी आपल्या भावी स्वप्नाकडं वाटचाल करताना आपल्याला दिसणार आहेत. तर अशाच पुणे BRO मधल्या तमाम विद्यार्थ्यांनी, अग्निवीरांनी खूप चांगल्या पद्धतीनं प्रदर्शन करून आपलं आपलं ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करत राहावेत. आपण पाहत आहोत दुसरा राऊंड पूर्ण करून तिसऱ्या राऊंडकडे वाटचाल करताना विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत. ते पहा, आलेले सर्वच्या सर्व विद्यार्थी चांगल्या स्टेपने चालताना दिसत आहेत. स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे. शाबास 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 शाबास. कव्हर कर, कव्हर कर, कव्हर कर, कव्हर कर. चल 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 मोरे, कव्हर कर. चल चल चौरे, शाबास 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 शाबास. चल चल चल, कव्हर कर, कव्हर कर डिगोळे, चल कव्हर कर. टायमिंग खूप छान आहे, चल लवकर, असंच करत राहा. घे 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 घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे. शाबास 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 शाबास. तिसरा राऊंड पूर्ण करताना आपल्याला विद्यार्थी दिसत आहेत. येणाऱ्या मध्येच कोणीतरी कट मारून बाजूला जाईल यासाठी इथं विद्यार्थी आपल्याला कॉर्नरवर पूर्ण तैनात दिसत आहेत. कारण प्रत्येक गोष्टीकडे बारीक लक्ष ठेवून विद्यार्थ्यांनी टायमिंग हा अचूक कंप्लीट करावा याकडं बारकाईने लक्ष दिलं जात आहे.
शाबास! दौड के दौड के दौड के दौड के दौड के दौड के दौड बढ़ाओ दौड बढ़ाओ. घे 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 घे, स्पीड घे स्पीड घे स्पीड घे स्पीड घे स्पीड घे. लास्ट राऊंड आहे बघा आता, लास्ट राऊंड, एकच राऊंड राहिला. 3:54. चल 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 लवकर.
याने ऑटो मध्ये बसला पाहिजे. माणसे ऑटो मध्ये बसला पाहिजे बघ.
4 मिनिट आले, चल घे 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 परशा वड. चल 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 चल, स्पीड घे स्पीड घे स्पीड घे.
हा,
गॅप मधला एवढा अंतर असते का रे? चल कव्हर कर, हे अंतर कव्हर करा मधलं.
लास्ट राऊंड बघा, पळा लवकर.
घे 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 घे. स्पीड वाढा पुढच्या टोच वर. हाताची पोच, पायाचा टोच. स्पीड घे स्पीड घे स्पीड घे स्पीड घे. शबास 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 शबास. Cover up cover up cover up cover up cover up cover up cover up.
नाही सर, हे लिंबाचं.
इकडे इकडे सगळे सगळे पोरं घे.
हा हा.
हे पहा, 4 मिनिट 59 सेकंदामध्ये पहिला मुलगा आलेला आहे आणि दुसरा मुलगा येतोय 5 मिनिटामध्ये. 5:07, 5:08, 5:09, 5:11 पर्यंत आलेले आहेत आणि हा 5:13 मध्ये येतोय. हा 5:15 मध्ये, 5:16, 5:17. घे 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 घे. 5:21, 5:23. चल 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 चल. 5:25. चल घे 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 घे. 5:36, 5:39, 5:40. चल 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 चल. 5:45.